ताजे मटार भरपूर प्रमाणामध्ये मिळतात, मग त्यापासून मी तुम्हाला कटलेट करून दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने कटलेट आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यामध्ये बऱ्याच मी भाजीसुद्धा टाकलेल्या आहे ज्या आपल्याला हव्या त्या, आणि तुम्ही कोणत्याही भाजी त्यामध्ये टाकून तुम्ही कटलेट तयार करू शकता. आणि मुलांची आवडीची डिश आहे, तसं मोठ्यांनासुद्धा फार आवडतात असं नाही, पण मुलांच्या आवडीची चटपटी अशी डिश आहे. चला मग ही चटपटी डिश कशी करायची, आता कोणताही वेळ न करता आज मी तुम्हाला मटारपासून कटलेट करून दाखवणार आहे. आणि त्याचपासून मी आज दुसरीसुद्धा एक रेसिपी यामध्ये करून दाखवलेली आहे आणि ती पण आपण बघू की कशा पद्धतीने करायची. चला कोणताही वेळ न करता आज आपण कटलेट ची रेसिपी करून दाखवणार आहे. चला पटकन व्हिडिओला आता सुरुवात करू. हां बरं, त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगणार आहे. अतिशय टेस्टी, हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि पटकन काही वेळ लागत नाही या रेसिपीला. आता मटार घ्यायची, इथे 1 वाटी ताजे मटार घ्यायचे आणि आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून भरटसर असं जाडसर करून घ्यायचं आहे. मिक्सरवर फिरून घ्यायचं आहे किंवा बारीक पेस्ट झाली तरी चालेल. आणि नंतर काय करायचं, आपल्याला उकडलेले बटाटे घ्यायचे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता सर्व बटाटे साल काढल्यानंतर आपल्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे कसं आहे, नाहीतर मग तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता, पण किसल्याने चांगले होते. म्हणून काय करायचं, आपल्याला किसून घ्यायचं आहे. सगळे बटाटे त्याप्रमाणे मी आता किसून घेणार आहे आणि नंतर एका बाउलमध्ये आपल्याला बटाटे काढून घ्यायचे आहे. आणि नंतर त्यामध्ये जे आपण वाटाण्याचं पेस्ट केली होती, जशी मी भरट केलेली आहे त्याप्रमाणेच आपल्याला करायची आणि बटाट्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता एकच वाटी घ्यायची इथे, किंवा तुम्ही थोडी जास्त घेऊ शकता, पण एक वाटीचं प्रमाण परफेक्ट आहे. आणि त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा असा टाकायचा, मध्यम आकाराचा छोटा आहे. आणि थोडंसंच आपल्याला गाजर घ्यायचं, पण त्याचं पाणी पिळून घ्यायचं आपल्याला. गाजरामध्ये पाणी जास्त प्रमाणामध्ये असते आणि तो किस आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. हिरवी मिरची, लसण आणि अद्रक याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये आणि ती पेस्टसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे 4 मिरचीचा मी वापर केलेला आहे, हिरव्या मिरच्या मी 4 वापरल्या आहे. आणि संपूर्ण आपण पेस्ट टाकायची. नंतर धणे जिरे पावडर याची एकत्रच कूट केलेलं आहे ते टाकायचं आणि तिखट टाकायचं आपल्याला. आता तिखट इथे मी 1 चम्मच टाकलेला आहे, तुम्ही जास्तसुद्धा तिखटचा वापर करू शकता. लहान मुलांना करत असाल तर थोडंसं कमी टाका. आणि नंतर मीठ टाकायचं आपल्याला आणि आमसूल पावडर टाकायचं. आणि आता इथे ब्रेड घेतलेली आहे, आपली साधी जी ब्रेड असते ना ती ब्रेड घ्यायची आपल्याला आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे आपल्याला. तुकडे करून घेतल्यानंतर काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व तुकडे करायचे आणि त्याची असं जाडसर आपल्याला अशी भरड काढून घ्यायची आहे मिक्सरच्या पॉटवर.
आता सगळं जिन्नस आपण टाकल्यानंतर काय करायचं, एकत्र करून घ्यायचं. पूर्ण हाताने मॅश करायचं, हलक्या हाताने मॅश करायचं, जास्त जोर लावायचा नाही. आणि सगळं जिन्नस आपण टाकलं, पण एक जिन्नस मात्र त्यामध्ये टाकायची विसरली, ते म्हणजे कोणतं, कोथिंबीर टाकायची विसरली. म्हणून आता मी त्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकणार आहे, कारण कोथिंबीर टाकल्याशिवाय कोणत्याच पदार्थाला टेस्ट येत नाही, म्हणून आपल्याला कोथिंबीर टाकणे अत्यंत आवश्यक आहे. आणि नंतर आपल्याला हलक्या हाताने हातावर गोळा घ्यायचा आणि प्रेस करायचं आणि गोल असा चपटा करून घ्यायचा. मला ही पद्धत अतिशय सोपी आणि चांगली वाटते, म्हणून मी सर्व गोलच करणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे करू शकता, परंतु असे गोल पटकन केले की पटकन झटकन होतात आणि कोणता आपल्याला वेळसुद्धा लागत नाही. आता हे असे कटलेटचे असे करून ठेवायचे, एका प्लेटवर करून ठेवून द्यायचे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, जो आपण बारीक भुरका केला होता ना ब्रेडचा, त्या ब्रेडमध्येच आपल्याला काय करायचं, डायरेक्टच घ्यायचं आणि त्यामध्ये घोळून टाकायचं. आता मी डायरेक्टच टाकणार आहे, तुम्हाला अशा प्रकारे करून दाखवणार आहे आणि दुसऱ्या पद्धतीने सुद्धा अजून करून दाखवणार आहे. आता पूर्ण घोळायचे, सगळ्या साईडला आपल्याला ब्रेड पूर्ण लागायला हवी आणि नंतर आपल्याला थोडंसं हलक्या हाताने झटकून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून नंतर आपल्याला तेल गरम करायचं आणि तेल गरम झालं की नंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता तळल्यानंतर कसं एक साईड होऊ द्यायची आणि नंतर मग आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा पलटून घ्यायचं आहे. बघा किती छान सुंदर आणि छान अशी डिश होते. मटारपासूनच आपण करायचं आणि मटार कसे आता ताजे मटार भेटतात, भरपूर प्रमाणामध्ये मटार येतात, म्हणून आपण लहान मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने असे तुम्ही करून बघा. याच्या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये मी जाळीदार ढोकळे कसे करायचे हे सांगितले आहे. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. इथे मैदा घ्यायचा आपल्याला, 1 चमच मैदा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आणि पेस्ट करायची आणि त्यामध्ये आपल्याला हे कटलेट बुडवून घ्यायचे. ही दुसरी पद्धत आहे. आणि कटलेट बुडवून घेतल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला ब्रेडक्रममध्ये आपल्याला घोळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि ह्या पद्धतीने केलं तर थोडेसे कसे कुरकुरीतसुद्धा होतात, कारण आपण मैदा लावला आहे ना म्हणून. आणि त्याचप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे आणि एक साईड झाली की पलटून घ्यायचं आपल्याला आणि दोन्ही साईडने असं लालसर झालं की मग काढून टाकायचे आपल्याला, टिश्यू पेपरवर काढून टाकायचे. आणि ही पण दोन पद्धतीने आज मी तुम्हाला सांगितले आहे, जे पद्धत तुम्हाला योग्य वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे कटलेट करू शकता आणि गरमागरम छान लागतात खायला. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. एका साईडला काय घ्यायचं, टमाटर सॉस घ्यायचा आणि दुसऱ्या साईडला रेड चिली सॉस घ्यायचा.
आणि ब्रेड घ्यायची आपली, त्या ब्रेडला एका साईडला आपल्याला टमाटर सॉस लावून घ्यायचा आहे. सर्व बाजूने लावायचा, शेवटपर्यंत आपल्याला टमाटर सॉस लावून घ्यायचा, कारण आपल्याला खट्टा मिठ्ठं कसं छान लागते खायला, मुलांनासुद्धा असेच खट्टा मिठ्ठं फार आवडतो. आणि आता दोन्ही ब्रेडला मी तसंच लावून घेतलेलं आहे. आणि जे आपण कटलेटसाठी पेस्ट केली होती ना मटारची, तेच घ्यायचं आणि आपल्याला ब्रेडवर लावायचं आहे. सर्व बाजूने लावून घ्यायचं, शेवटपर्यंत लावायचं आपल्याला. बघा याचप्रमाणे आपण लावून घ्यायचं. तुम्ही ह्या टिपिंगलासुद्धा पटकन देऊ शकता. आणि दुसऱ्या साईडला काय करायचं, रेड चिली सॉस लावायचा, तो थोडासा तिखट असतो, तो पण लावायचा आणि त्या ब्रेडवर आपल्याला चिपकवायचा आहे. आता अशाच प्रकारे दोन्ही ब्रेड मी तशाच करून घेणार आहे. आता इथे मात्र ह्या ब्रेड आपल्याला तळायच्या नाही. आता हे काय करायचं, निर्लेखचा तवा घ्यायचा, त्यावर तुम्ही बटर लावू शकता. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तूप लावायचं थोडंसं आपल्याला आणि आपल्याला ब्रेड ठेवायची आहे. एका साईडने होऊ द्यायचं आणि वरच्या साईडने सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं, आणि साईडने सुद्धा आपल्याला तूप सोडायचं आहे. आणि खालची साईड झाली की वरची साईडसुद्धा तशीच करायची आणि ब्राऊन झाली की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता दुसरी ब्रेड मी सुद्धा त्याचप्रमाणे करत आहे. बघा अतिशय सुंदर आणि छान असा हे कटलेटसुद्धा झालेले आहे आणि आपली ब्रेडची सुद्धा एक रेसिपी मी तुम्हाला आज करून दाखवली आहे. मुलांच्या टिपीसाठी एक नंबर ही रेसिपी आहे.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.